MAHARASHTRA Kho Kho association आणि Hingoli जिल्हा ॲम्युचर खो खो असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमानं सन 2024-25 या वर्षीचं राज्यस्तरीय खो खो पंच शिबिर दिनांक 27-28 जुलै 2024 रोजी मयूर मंगल कार्यालय, वसमत, जिल्हा Hingoli इथं संपन्न झालं. ते आहे ते स्वीकारून ते अप्रतिम बनवण्यासाठी प्रयत्न करा, यश तुमचंच आहे. तसंच या मोबाईल युगामध्ये खो खो सारख्या मैदानी खेळाचं महत्त्व हे अनन्यसाधारण आहे, असं मनोगत श्री जयप्रकाशजी दांडेगावकर यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणामध्ये व्यक्त केलं. आज राज्यस्तरीय खो खो पंच शिबिराच्या समारोप प्रसंगी ते बोलत होते. 2 दिवस चाललेल्या खो खो पंच शिबिराचा समारोप संपन्न झाला. यावेळी कळमनुरी विधानसभा क्षेत्राचे आमदार संतोष बांगर हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तुमचा खो खो आणि आमचा राजकारणातील खो खो खूप वेगळा आहे, त्यामुळं आमच्या खो खोचा तुम्ही उपयोग करू नका, असा सल्ला त्यांनी यावेळी उपस्थितांना दिला. MAHARASHTRA खो खो असोसिएशनचे सरचिटणीस प्राध्यापक डॉक्टर श्री चंद्रजीत जाधव यांनी 2 दिवसीय पंचशिबिराचा आढावा घेताना येथील ज्ञानाचा आणि माहितीचा पुढील स्पर्धामध्ये पंचांना निश्चित उपयोग होईल असं प्रतिपादन केलं. तसंच सुंदर आयोजन केल्याबद्दल Hingoli जिल्हा खो खो असोसिएशनचे त्यांनी कौतुक केले. पौर्णिमा सपकाळ आणि लावण्य मगर यांनी सहभागी पंच म्हणून आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. या पंचशिबिराचा खूप फायदा झाला असून मनातील शंकांचं निरसन झालं असल्याचं, तसंच भोजन आणि निवास व्यवस्था उत्तम होती असे त्यांनी सांगितलं. यावेळी खेळासाठी तनमन धन लावून कार्य करणाऱ्या आणि कबड्डी आणि खो खोसाठी जीवन समर्पित करणाऱ्या वसमत शहरातील श्रीयुत हरिभाऊ रावळे सर, श्रीयुत निवृत्ती बांगर सर, श्रीयुत वीरभद्र बेंडके सर आणि श्रीयुत अर्जुन सैंदाणे यांच्या कार्याचा विशेष गौरव करून प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते त्यांचा यथोचित सत्कार आणि सन्मान करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर प्रमुख उपस्थिती श्रीयुत सुभाष लालपोतू, श्रीयुत रामदास पाटील सुमठाणकर, सौ उज्ज्वलाताई तांभाळे, श्रीयुत सुनील भाऊ काळे, अजगर पटेल, राजूदादा चापके, श्रीयुत मिलिंद यंबल, श्रीयुत भारत नामपल्ली यांच्यासह MAHARASHTRA खो खो असोसिएशनचे पदाधिकारी उपस्थित होते.
खो खोचा इतिहास आहे. वसमतचं नाव राष्ट्रीय पातळीवर नेण्याचं काम बहिर्जी शिक्षण संस्थेचा विद्यार्थी आणि आज जो कोच म्हणून काम करतोय त्या सूरज शिंदे मुळे वसमतचं नाव खो खोमध्ये राष्ट्रीय पातळीवर गेलंय. या ठिकाणी आपण सगळे हा कार्यक्रम घेतलाय. मी खरंच शिवदासचे मनापासून धन्यवाद देतो. राजकीय माणसं अशा क्षेत्राला वेळ देऊ शकत नाहीत, पण तरीही तुम्ही 2 दिवसाचा उत्कृष्ट ट्रेनिंग प्रोग्राम घेतला, चांगली बाब केली आणि 25 जिल्ह्यामधून अनेकशे पंच सामील झालेले आहेत. मला खरं म्हणजे समारोप करायचा आहे. तुमच्याही मनात आता सगळ्यांना जायचे विचार, परत जाण्याची ओढ लागली असेल. फार लांबलचक बोलत नाही, पण आजच्या या मोबाईलच्या युगामध्ये मैदानी खेळांना फार महत्व आहे. मग खो खो असो, कबड्डी असो, जे जे म्हणून ग्राउंड्सवर गेम होतात ह्याला फार महत्व आहे. आपण अनेक बाहेरच्या गोष्टी आत्मसात केलेल्या आहेत. पार क्रिकेटपासून, पिझ्झापासून, कॉफीपासून सगळं वेस्टर्न कल्चर आपण स्वीकारतोय. इव्हन MAHARASHTRA चा जरी विचार केला तर MAHARASHTRA ची हॉटेल भारतभरात नाहीत, पण इडली वड्याची, सांबरची, राजस्थानी, पंजाबी हॉटेल्स.
प्रतिनिधी नंदू परदेशी, वसमत, जिल्हा हिंगोली, NTV news Marathi.